सर्वात उग्र आणि कडक ग्रह अशी ओळख असणाऱ्या श्री शनैश्वरांची आज जयंती. या निमित्तानं शहरातील विविध शनी मंदिरात आज विधिवत धार्मिक विधी पार पडले. श्री शनिदेवाचं दर्शन घेण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी झाली होती.
सूर्य आणि छाया यांचा पुत्र म्हणजे शनीश्वर असल्याचं शास्त्रामध्ये नमूद आहे. शनिदेव हा सर्व ग्रहात अतिशय उग्र आणि कडक ग्रह मानला जातो. त्याची साडेसाती पाठीमागे लागू नये यासाठी शनिदेवाला शांत ठेवण्यासाठी नित्य उपासना करावी असं पुराणात सांगितलंय. शनेश्वराचा जन्म अमावस्येच्या तिथीला मंगळवारी सूर्योदयाच्या वेळी झाला. त्यामुळे या दिवशी शनैश्वर जयंती भक्तिभावानं साजरी होते. या प्रसंगी शनी मंत्राचा जप, स्तोत्र पठण, हवन आणि विशेष प्रार्थना केल्यानं शनी ग्रह शांत होतो. तसंच त्याच्या दुष्परिणामांपासून मुक्तता मिळते असं म्हटलं जातं. आज शनैश्वर जयंतीनिमित्त पानलाईन इथल्या शनैश्वर मंदिरातील मूर्तीवर सकाळी सहा ते साडेसात वाजता तेलाचा अभिषेक करण्यात आला. साडेसात नंतर पंचामृत अभिषेक झाला. दुपारी मंदिराचे पुजारी नितीन खालकर, विशाल खालकर, रणधीर खालकर, रणवीर खालकर यांनी श्री शनेश्वर महाराजांची ग्रहातील सालंकृत पूजा बांधली होती. तसंच मंदिरातही सुंदर आरास केली होती. दुपारी चार नंतर शनेश्वर सुरेल संगीत संपन्न झालं. सात वाजून पाच मिनिटांनी जन्मकाळ सोहळा संपन्न झाला. या सर्व विधी आणि दर्शनासाठी भाविकांनी मंदिरात गर्दी केली होती. यावेळी संतोष खालकर, राजेंद्र खालकर, हेमंत खालकर या पुजाऱ्यांसह भाविक उपस्थित होते.